दुधापेक्षा जास्त कॅल्शियम असणारे हे चौदा पदार्थ. कॅल्शियम आपल्या शरीरासाठी खूपच महत्त्वाचे आहे, कारण कॅल्शियममुळे शरीराची हाडे मजबूत होतात. पण लोकांचा असा समज आहे की कॅल्शियम फक्त दुधातच आढळते. अशावेळी जर तुम्हाला दूध प्यायला आवडत नसेल तर तुम्ही कॅल्शियमसाठी आणखी काही गोष्टीचे सेवन करू शकता. तर होय, तर मी इथे तुम्हाला अशा काही गोष्टींबद्दल सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला दुधापेक्षा जास्त कॅल्शियम मिळेल. नंबर एक, पनीर. पनीर हे दुधात असलेल्या प्रथिनांपासून बनवले जाते आणि त्यात दुधापेक्षा कित्येक पटीने जास्त कॅल्शियम असते. त्यामुळे जर तुम्ही दूध पित नसाल तर तुम्ही नक्कीच पनीरचे सेवन करू शकता. पण लक्षात ठेवा की मर्यादित प्रमाणात त्याचे सेवन करा, अन्यथा तुम्ही लठ्ठपणाचे शिकार होऊ शकता. नंबर दोन, दही. दही हे बहुतेक सर्वांचेच आवडते. ज्यांना दूध आवडत नाही त्यांनी जरूर दह्याचे सेवन करू शकता. दह्यामध्ये सुद्धा दुधापेक्षा कित्येक पटीने जास्त कॅल्शियम आहे. तुम्ही दररोज दुपारच्या जेवणासाठी दही खाऊ शकता. साखरेशिवाय दही खाल्ल्यास अधिक त्याचा फायदा होतो. त्यामुळे दररोजच्या आहारात दह्याचे सेवन आवश्यक करा. नंबर तीन, मासे. मांसाहार करणाऱ्यांसाठी मासे हे कॅल्शियमचा सर्वोत्तम स्रोत आहे. माशांमध्ये प्रथिने आणि कॅल्शियम हे दोन्ही घटक मुबलक प्रमाणात आढळतात. त्यामुळे जर तुम्हाला दूध प्यायला आवडत नसेल तर तुम्ही मासे खाऊ शकता. याचे सेवन केल्याने तुमच्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता नक्कीच दूर होते. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, दूध आणि मासे एकत्र कधीही खाऊ नका. ते आपल्या शरीरासाठी खूपच अपायकारक आहे. नंबर चार, बदाम. बदामापासून कॅल्शियम मुबलक प्रमाणात मिळते. एक कप बदामामध्ये तीनशे पंच्याऐंशी मिलीग्राम एवढे कॅल्शियम असते. बदामामध्ये फायबरसुद्धा मोठ्या प्रमाणात आढळतात. बदामामध्ये फायबरसुद्धा मोठ्या प्रमाणात असते. बदामामध्ये हेल्दी फॅट असतात. बदामामध्ये मॅग्नेशियम, मॅग्नेज आणि व्हिटॅमिन ई आढळतात. त्यामुळे दररोजच्या आहारात तुम्ही पाच ते सहा बदाम नक्कीच खाऊ शकता. नंबर पाच, हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यांमध्ये सुद्धा कॅल्शियम मुबलक प्रमाणात आढळते. संशोधनानुसार तर हिरव्या भाज्यांचे सेवन केल्याने तुमच्या शरीरात एकूण कॅल्शियमपैकी एकवीस टक्के कॅल्शियम आपल्याला हिरव्या पालेभाज्यातून मिळते. तसेच हिरव्या पालेभाज्यांमध्ये कॅल्शियमसोबतच लोह आणि फोलेटसुद्धा मुबलक प्रमाणात आढळते. नंबर सहा, छोले म्हणजेच हरभरे. शंभर ग्राम छोले तुमच्या शरीराला एकशे पाच मिलीग्राम इतके कॅल्शियम देतात. छोलेमध्ये प्रथिनेसुद्धा मुबलक प्रमाणात आढळतात. तसेच छोल्यामध्ये लोह, तांबे, फोलेट आणि फॉस्फरस देखील आढळतात. त्यामुळे आहारात छोलेचा समावेश असणे फारच आवश्यक आहे. नंबर सात, तीळ. शरीराच्या कॅल्शियमची सत्त्याण्णव टक्के गरज ही शंभर ग्रॅम तिळामधून पूर्ण होते. तीळ कोणत्याही गोष्टीला चव आणि किंचित क्रंच देतात. तिळामध्ये मॅग्नेशियम, लोह, फॉस्फरस, जस्त, सेलेनियम देखील असतात. तीळ खाण्याचा उत्तम मार्ग म्हणजे ते भाजून त्यात काहीही घालून खाणे.
नंबर आठ, सोयाबीन दूध. जर तुम्हाला दूध आवडत नसेल तर सोया मिल्क तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. सोया दुधात नेहमीच्या एका ग्लास दुधापेक्षा जास्त प्रथिने आणि कॅल्शियम असतात. सोया दुधामध्ये कॅल्शियम हे गाईच्या दुधाप्रमाणेच असते, त्यामुळे तुम्ही सोया मिल्कचे सुद्धा सेवन करू शकता. नंबर नऊ, ब्रोकोली. ब्रोकोलीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. ब्रोकोली हे कॅल्शियमसाठी सुपरफूड असे मानले आहे. व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन के आणि फोलेट असलेली ही भाजी सर्व पेशींची वाढ आणि पुनरुत्पादन नियंत्रित करण्यास मदत करते. तसेच हिरवी ब्रोकोली अँटीऑक्सिडंट्स, फायबर आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मांनी खूप समृद्ध आहे. त्यामुळे ब्रोकोली खाणे हे आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. नंबर दहा, संत्री. संत्री हे व्हिटॅमिन सीचा खूप चांगला उत्तम स्रोत मानला जातो. रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यासाठी संत्री खाणे फारच उपयुक्त ठरते. संत्री हे शरीरातील पेशींना होणारे नुकसान टाळण्यासाठी प्रतिबंधित म्हणून काम करते. एक ग्लास संत्र्याच्या रसामध्ये तीनशे मिलीग्राम एवढे कॅल्शियम आढळते. त्यामुळे शरीरातील कॅल्शियमचे प्रमाण वाढवण्यासाठी तुम्ही संत्रीचे देखील सेवन करू शकता. नंबर अकरा, अंडी. अंड्यांमध्ये vitamin A, vitamin B six, vitamin B twelve इत्यादी विटॅमिन्स आढळून येतात. विटॅमिन्समुळे शरीराला भरपूर ऊर्जा मिळते. अंड्याच्या वरील पांढऱ्या भागांमध्ये कॅल्शियमचे सर्वाधिक प्रमाण आढळून येते. त्यामुळे ज्यांना कॅल्शियमची कमतरता आहे अशा लोकांना अंड्यांचा पांढरा भाग खाण्याचा सल्ला डॉक्टर आवर्जून देतात. नंबर बारा, नाचणी. नाचणीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण जास्त असते. नाचणीमध्ये शरीरासाठी आवश्यक असणारे प्रथिने, कर्बोदके, कॅल्शियम आणि फॉस्फरस याचे सुद्धा प्रमाण भरपूर प्रमाणात आढळते, ज्यामुळे आपली हाडे आणि दात एकदम मजबूत राहतात आणि त्यामुळेच आहारात नाचणीचे सेवन आवश्यक करावे. नंबर तेरा, chia seeds. Chia seeds हे शरीरातील कॅल्शियमची कमतरता पूर्ण करतात. चिया सीड्स हे उत्तम एक नॉन डेअरी फूड आहे. चिया सीड्स खाल्ल्याने कॅल्शियम आणि फॉस्फरस आणि मॅग्नेशियम मिळते. याशिवाय चिया सीड्सचे नियमित सेवन केल्याने हाडं आणि मांसपेशी चांगल्या राहण्यास मदत होते. त्यामुळे आहारात चिया सीड्सचे सेवनसुद्धा आवश्यक करावे. नंबर चौदा, अंजीर. दररोज अंजीर खाल्ल्याने तुम्हाला दोनशे एक्केचाळीस मिलीग्राम इतके कॅल्शियम मिळते. अंजीरमध्ये फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्स याचे प्रमाण भरपूर असते. या व्यतिरिक्त यामध्ये आयर्नचे प्रमाणसुद्धा खूप जास्त असते. तुम्ही दररोज सकाळी पाण्यात भिजवलेले अंजीर खायला हवेत. यातून हाडांना भरपूर पोषण मिळते. त्यामुळे आपल्या शरीराची हाडं दुखत नाही, हाडे लवकर फ्रॅक्चर होत नाही. त्यामुळे अंजीरचे सेवन आवश्यक केले पाहिजे. तर तुम्हाला माझी आजची आरोग्यासंबंधित महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.